नमस्कार बांधवांनो, आज आपण या उन्हाळी प्लॉटला भेट देत आहोत. हा प्लॉट तुम्ही बघू शकता की कसा एकदम पावसाळी प्लॉटसारखा एकदम उत्कृष्टरित्या एकदम फ्रेश दिसत आहे. याच्यावर कुठेही असा पिवळेपणा किंवा पानाच्या पानाच्या वाट्या वगैरे झालेल्या नाही आहे. तर आज आपण भेटूया शेतकऱ्यांना. तर नमस्कार बंधू, पहिलं आपलं नाव गाव पत्ता सांगा.
नमस्कार, मी राहणार वेळापूर, तुषार शंकर कुटे,
हां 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 तालुका तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
निफाड, जिल्हा नाशिक.
तर आपण ही कोणती व्हरायटी लावली आहे?
विरांग.
विरांग व्हरायटी. तर आज ही किती दिवसाची झाली आहे?
आज ही एक महिन्याची झालेली आहे.
एक महिन्याची झाली.
आता हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
त्यापूर्वी पूर्वी कसा होता हा प्लॉट?
पहिले त्याच्या
PlantTonicx मारण्याच्या पूर्वी.
PlantTonicx मारण्यापूर्वी.
पानांची PlantTonicx मारण्याच्या पूर्वी म्हणजे तो आपला पहिलाच फवारा होता, तर त्या पानांच्या वाट्या आणि झाडाची पाहिजे तशी ग्रोथ नव्हती
हो,
हां हां
आणि पिवळेपणा जास्त होता प्लॉटला. तर आत्ता त्या फवाऱ्यानंतर आपल्याला फुटवे भेटले आणि पानांची हे बाई फुलांची सेटिंग वगैरे सर्व झालेली आहे.
फुलांची सेटिंग झालेली
ही जी ही जी फुलं निघाले आणि बघा ना, हा पुरा पंजा गळत एक पण गळायला तयार नाही आहे, सगळं एकदम व्यवस्थित आहे.
फुले फुलं निघाले, फुटवे जास्त निघाले. हम्म. फुटवे जास्त आहे, पानांची ग्रोथ मस्त आहे, हिरवेगार आणि काळोखी आहे त्यांना, आणि पत्ती पण थोडी रफ वाटते
हम्म, हम्म, हम्म. आता हां, पत्ती किती प्रमाणात म्हणजे अशी मजबूत एकदम रफ अशी वाटते का?
भरपूर प्रमाणात. प ज्यावेळेस फवारलं त्यावेळेस पिवळेपणा आणि ग्रोथ ही काहीच नव्हती.
हां हां, काहीच नव्हते. आणि ज्या
ते फवारल्यानंतर त्याला दहा दिवसांनंतर काळोखी आणि जी ग्रोथ पाहिजे झाडाची ती एकदम बेस्ट भेटली.
चमक चमक ग्रोथ फुटवे हे दहा दिवसानंतर तुम्हाला एकदम व्यवस्थित मिळाले.
हो, एकदम जबरदस्त भेटली.
आणि आपण एकच फवारा घेतला याला.
हां हां
एकच फवारा घेतलेला आहे,
पंधरा दिवसाच्या अंतरावर दुसरा फवारा घ्यायला लावला, तुम्ही घेतला नाही,
घेतलेला नाही तो.
हां हां तर तो घेतला जाईल आता तो फवार ती
त्याच्यामुळं
हां, आता घ्यायचा आहे तो.
फवारणी.
घेतला पाहिजे.
तर सांगायचा मुद्दा हा आहे की आता हिवाळा चालू आहे, थोडक्यात हिवाळा संपतोय. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आजची तारीख आहे. या तारखेला आज आपण या प्लॉटमध्ये इथं उभे आहोत. ज्यावेळेस वातावरण बदलतं, ऋतू बदलतो, त्यावेळेस एक वातावरणाचा त्रास म्हणजे स्ट्रेसमध्ये पिकं जातात. वातावरणाच्या स्ट्रेसमध्ये जो पावसाळ्यातून हिवाळ्यात जाताना पण पिकं खराब होतात,
खराब वातावरण.
ट्रेस येतो.
हिवाळ्यातून उन्हाळ्यात जातानाही पिकं खराब होतात. परंतु आपण आज बघतोय की आज सहा फेब्रुवारी टेम्परेचर वाढलेलं आहे, हिवाळा लवकरच संपला आहे आणि आज बऱ्यापैकी दुपारचं टेम्परेचर चांगलं आहे. तर ह्या टेम्परेचरमध्येही हा प्लॉट एकदम फ्रेश दिसतोय. एकदम म्हणजे सर्वचे सर्व प्लॉट बघू शकता की एकदम फ्रेश दिसतोय. आणि हा शेवटपर्यंत दर पंधरा दिवसाच्या फवारणीच्या पाठीमागे जर पंधरा दिवसाला फवारणी राहिली तर हा एकदम शेवटपर्यंत आणि रेकॉर्ड ब्रेक ॲव्हरेज देईल अशी अशी कंडिशन या प्लॉटची राहील.
पहिली ड्रिचिंग झाल्यानंतर चौथ्या ते पाचव्या पाचव्या दिवशी फवार दिलेला आहे हा.
हां, पहिली ड्रिंचिंग झाल्यावर म्हणजे जवळपास अ, किती किती दिवसांनी लाग लागवडीनंतर लागवडी झाल्यानंतर ला लागवड झाल्यावर पंधरा दिवसांनी फवारणी केली आणि आज महिना झाला, आज पंधरा दिवस झाले, तर ह्या पंधरा दिवसात एकही फवारणी केली नाही आणि तरी आज एवढं बाळसं आहे पिकाला, एकदम खतरनाक.
तर त्या हां आठ दहा दिवसांच्या गॅपवर, पंधरा दिवसांच्या आसपास, पंधरा दिवसांनी फवारणी केली. हो, एकही फवारणी नाही गेली.
अ, धन्यवाद बंधू.
धन्यवाद.